नमस्कार. श्री योगी प्रभुनाथ महाराज माध्यमिक विद्यालय वाघवेचा मी विद्यार्थी सनी सदाचे सर. मला आवडलेल्या पुस्तकाचे नाव पुस्तकाचे नाव अग्निपंख, लेखक डॉक्टर अब्दुल कलाम. मला आवडलेला बोध डॉक्टर अब्दुल कलाम यांनी त्या पुस्तकामध्ये आपले आत्मचरित्र लिहिले आहे आत्मचरित्र लिहिले आहे. यामध्ये त्यांचे खूप मोठे खूप मोठे योगदान खूप मोठे योगदान तसेच चांगले विचार लिहिलेले आहेत चांगले विचार लिहिलेले आहेत. त्यांनी भारताची सैन सैन्य क्षमता वाढवण्यासाठी अणुचाचणी घेतली, त्यामुळे त्यांना मिसाईल मॅन असे म्हटले जाते. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन यामध्ये त्यांचे खूप मोठे योगदान आहे. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी अग्निपंख या पुस्तकामध्ये चांगले विचार मांडून त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कसे जगावे सांगितलेले आहे. त्यामुळे डॉक्टर अब्दुल कलाम हे माझ्या जीवनाचे आदर्श बनलेले आहेत. दोन हजार चोवीस महावाचन चळवळ ही मुख्यमंत्री साहेबांनी महाराष्ट्रामध्ये राबवल्यामुळे आम्हाला वाचनाच्या सवयी लागल्या, त्यामुळे मी मुख्यमंत्री साहेबांचे धन्यवाद बोलतो. धन्यवाद.